राधानगरी धरण क्षेत्रात पावसाचा जोर कमी, उघडलेल्या सहा दरवाजांपैकी दोन दरवाजे बंद. राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं राधानगरी धरणाचे उघडलेल्या सहा स्वयंचलित दरवाजांपैकी दोन दरवाजे बंद झाल्यानं चार दरवाजातून पाण्याचा विसर्ग सुरू असल्याचं भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर यांनी सांगितलं.
राधानगरी धरण परिसरात पावसाचा जोर कमी झाल्यानं शुक्रवारी दुपारी 1 वाजून 4 मिनिटांनी एक तर सायंकाळी 5 वाजून 45 मिनिटांनी एक असे दोन दरवाजे बंद झाले आहेत. चार स्वयंचलित दरवाजातून प्रति सेकंद 5712 क्युसेस तर विद्युतगृहामधून 1500 क्युसेस असा एकूण 7212 क्युसेस पाणी नदीपात्रामध्ये विसर्ग होत आहे. नदीपात्रामध्ये पाणी प्रचंड प्रमाणात वाढत असल्यानं नदीकाठच्या लोकांनी सावधानगिरी बाळगावी असं आवाहन भोगावती पाटबंधारे खात्याचे अधिकारी प्रवीण पारकर व राधानगरीच्या तहसीलदार श्रीमती अनिता देशमुख यांनी केलं आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, राधानगरी. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.